दयानंद काळुंके यांना राज्यस्तरीय आदर्श दर्पणरत्न पुरस्कार जाहीर. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील ज्येष्ठ पत्रकार दयानंद तुकाराम काळुंके यांना गरुड फाउंडेशन अरडी, जिल्हा सोलापूर यांच्याकडून सन दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय आदर्श दर्पणरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. दयानंद काळुंके हे गेल्या वीस वर्षांपासून ग्रामीण भागात सकारात्मक व शोध पत्रकारिता करीत अनेक प्रश्नांना वाचा फोडली आहे. शासन प्रशासन व्यवस्था सुरळीत चालावी यासाठी त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून कार्य केले आहे. वाचकात जनजागृती करून वाचक चळवळ पुढे नेण्यासाठी ते कार्य करीत आहेत. त्यांच्या पत्रकारितेने शासन व्यवस्था सुरळीत सुरू राहण्यासाठी मदत होते. या सर्व कार्याची दखल घेत व त्यांच्या उत्कृष्ट पत्रकारितेमुळे गरुड फाउंडेशनच्या वतीने कार्याचा गौरव व प्रोत्साहन म्हणून सन दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय आदर्श दर्पण रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. या अगोदर दयानंद काळुंके यांना विविध क्षेत्रातील दोन डझन पुरस्कार मिळाले आहेत. गरुड फाउंडेशनच्या पुरस्काराचे वितरण लवकरच प्रदान करण्यात येणार आहे, असे गरुड फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश पुजारी यांनी निवडपत्र देऊन कळविले आहे. यामुळे विविध क्षेत्रातून दयानंद काळुंके यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. Dharashiv news reporter Sachin Toggi, Andur, Dharashiv.